चामखीळ मस किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये वॉट्स असं म्हणतो, या प्रॉब्लेमने तुम्ही सुद्धा त्रस्त आहात का? तर मग आता टेन्शन घेऊ नका, कारण यावरच घरगुती सोल्युशन सांगणार आहोत आपण या व्हिडिओमधून. So let's start. चेहऱ्यावर, मानेवर किंवा हातांवर आलेली चामखीळ ही दिसायला अगदी छोटी वाटली तरी ती आपल्या संपूर्ण लुकला बिघडवते. ही चामखीळ किंवा मस म्हणजे काही फार मोठा आजार नाहीये किंवा यामुळे कोणत्याही वेदना होत नाहीत, पण ते दिसायला चांगलं दिसत नाही. पण ती एका ठिकाणी झाली आणि आपला हात लागला किंवा मग आपण त्या जागी खाजवलं की आपला हात लागून लगेचच दुसऱ्या ठिकाणी ही चामखीळ पसरते आणि वाढत जाते. म्हणूनच सुरुवातीला उपाय करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर यासाठी घरगुती उपाय काय कराल? तर सगळ्यात आधी सांगायचं झालं तर कांद्याचा रस हे अगदी स्वस्त मस्त घरगुती उपाय आहे. कांद्याच्या रसातले अँटीबायोटिक घटक हे आपल्या त्वचेतील संसर्ग कमी करतात. तुम्हाला हा त्रास असेल तर रोज दोनदा कांद्याचा रस थेट चामखिळीवर लावा. शक्य असेल तर रात्री झोपताना हे ट्राय करा आणि हा उपाय तुम्ही सलग दोन ते तीन आठवडे करत राहिलात तर चामखीळ ही कोरडी पडते आणि हळूहळू निघून जाते. यात हळकुंड थोडं मिसळलं तर याचे तुम्हाला दुप्पट फायदे नक्कीच मिळतील. दुसरा उपाय म्हणजे आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरात मिळणारा लसूण. लसूण ही नैसर्गिक अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल आहे आणि याचा थेट चामखिळीवर वापर केल्यानं त्वचेमधील बॅक्टेरिया हे नष्ट होतात. रोज दोन वेळा लसणाच्या पाकळ्या कापून त्या चामखिळीवर थोड्या वेळासाठी ठेवा किंवा मग तुम्ही लसूण वाटून त्याची पेस्ट लावा आणि मग नंतर कोमट पाण्याने धुवून टाका. यामुळे तुमची चामखीळ हळूहळू मऊ पडते आणि आपोआपच गळून जाते. आता एक आपण फार कमी जणांनी ऐकलेला असा भन्नाट घरगुती उपाय बघणार आहोत, ते म्हणजे केळ्याची साल. हो, आपण केळं खाल्ल्यावर त्याची साल फेकून देतो, तर ती साल फेकून न देता त्या सालीची आतील बाजू तुमच्या चामखिळीवर लावून झोपताना त्यावर कापड बांधून ठेवलं तर त्या सालीत असणारे एन्झाईम्स चामखिळीला मऊ करतात आणि नैसर्गिकपणे ती सुटते. तुम्ही जर सलग काही आठवडे हा उपाय केला तर तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होईल आणि तुमची स्किन सुद्धा क्लीन झालेली तुम्हाला नक्कीच दिसेल. तसंच आजकाल सोशल मीडियावर ट्रेंडमध्ये असणारा एक उपाय तो म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. तुम्ही थोडं व्हिनेगर कापसावर घेऊन चामखिळीवर लावा आणि कापूस काही वेळ तसाच ठेवा. यातल्या ॲसिडिक गुणधर्मांमुळे चामखीळ ही कोरडी पडते आणि सात ते दहा दिवसात ती सुटायला सुरुवात होते. पण लक्षात घ्या, तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर आधी पॅच टेस्ट करूनच ही रेमेडी तुम्ही वापरा. आणखी एक घरगुती कॉम्बो म्हणजे बेकिंग सोडा आणि कस्टर्ड ऑइल या दोघांचं मिश्रण करून पेस्ट तयार करा आणि चामखिळीवर हलक्या हातांनी मसाज करा. यामुळे त्वचेत साचलेले विषारी घटक हे बाहेर पडतात आणि तुमची स्किन ही टॉक्सिन फ्री होते. हा उपाय रात्री झोपताना केल्यास तुम्हाला याचे उत्तम रिझल्ट हे नक्की मिळतील. तर घरगुती उपाय वापरताना कायम पेशन्स ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. काही उपाय सगळ्याच स्किन टाईपला लागू पडत नाही, त्यामुळे सुरुवात करताना छोट्या भागावर टेस्ट करून बघा. चामखीळ किंवा मस लगेच निघणार नाही, म्हणून हे उपाय करताना कंटिन्युटी नक्कीच ठेवा. तर हे उपाय नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव हा आमच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका.